किती छटाक आहे जरंग्या मला म्हणायचं नाही, पण जरंग्या तू ज्या प्रकारे मुंडेंचं उठवून लावतो, हे जे वक्तव्य तुझं चाललं, एका सन्माननीय पदावरल्या महिलेच्या बाबतीत तू जे बोललास, माय बहीण लोकांची काढलीस, धनगर राहणार नाही. मी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना आवाहन करतो, कालचा शासन निर्णय हा अल्ट्रा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे. तुम्ही आज चालू असलेल्या बैठकीमध्ये शिंदे साहेब हा शासन निर्णय मागे घ्यायला सांगा. या निर्णयातून मराठा भावांचा काहीच फायदा होणार नाही, परंतु या निर्णयामुळे दोन समाजाची तेढ निर्माण होण्याची वेळ आलेली आहे. मला सांगा शिंदे साहेब, सामाजिक मागासले पण जे मी आता माझे भाऊ सांगितले, आज माझा गोसावी भाऊ असेल, माझा कुडमुड्या जोशी ब्राह्मण असेल भटकंती करणारा, त्याचबरोबर माझे इतर भाऊ असतील, या सगळ्या मागासलेल्या ओबीसींवर आपण कुऱ्हाडीनं कट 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 त्यांचे हक्क तोडायचे का? कुऱ्हाडीनं कट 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 आरा मशीन मध्ये टाकून जसं लाकूड कापतो तसं कापायचं का? लाकूड कापतो तसं कापायचं का? खाटकासारखं यांना तोडायचं का? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा स्पेस निर्माण करून दिला. हा स्पेस शिंदे साहेब आणि राधाकृष्ण विखे पाटील, तुम्हाला मला सांगायचंय, राधाकृष्ण विखे पाटील, तुम्ही आठवा मंत्रालयामध्ये तुम्ही मला एक महिन्या अगोदर किंवा मागे काही आठवड्या अगोदर भेटला होतात, तेव्हा मी तुम्हाला बोललो होतो की तुम्ही महसूल मंत्री असताना मागासवर्गीयांना अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमी सुद्धा तुम्ही दिलेली नव्हती, गायरान जमिनी सुद्धा नावावर पूर्ण होऊ शकल्या नव्हत्या. अशी तुमची महान कीर्ती आहे मागासलेपणाच्या लोकांसाठी. आणि त्यातले त्यात आम्ही तुम्हाला परवा आव्हान केलं होतं राधाकृष्ण विखे पाटील की ओबीसींना आम्हाला आम्ही विरोधक म्हणून आम्हाला बोला, नैसर्गिक न्याय नाही का? जातीवाद आहे का? ओबीसींना बोलू नये का? सन्मान्य धनंजय मुंडेंना का बोलवलं नाही? सन्मान्य बावनकुळे साहेब का नाही सोबत तुमच्या? प्रश्न विचारले जातील. पोट भरलेल्याला डेझर्ट देणं आणि कष्टकरी माझ्या ओबीसी, खऱ्या ओबीसींना त्यांच्या हातातला कुटका हिसकावून घेणं हा द्रोह आहे, द्रोह, हा द्रोह आहे, द्रोह, हा द्रोह आहे, द्रोह. आणि म्हणून मला सांगायचं आहे, की ही वस्तुस्थिती आहे. ज्या प्रकारे सन्माननीय छगन भुजबळ साहेबांना रिंगण करण्यात आलं, मंत्रिपदाचा राजीनामा देईपर्यंत, ज्या प्रकारे सन्माननीय धनंजय मुंडेंना रिंगण करण्यात आलं, त्यांना त्रास देईपर्यंत, परत हा त्याचं वजन त्याच लोकांनी सांगितलंय किती किलोचा आहे जरंग्या. ह्या मला म्हणायचं नाही किती छटाक आहे, किती छटाक आहे जरंग्या मला म्हणायचं नाही, पण जरंग्या तू ज्या प्रकारे मुंडेंचं उठवून लावतो, हे जे वक्तव्य तुझं चाललं, एका सन्माननीय पदावरल्या महिलेच्या बाबतीत तू जे बोललास, माय बहीण लोकांची काढलीस, धनगर भावांच्या बाबतीत बांबू जाईल म्हणलास, बांबू घातला म्हणलास, बांबू, ते शब्द सुद्धा कमरेखालच्यात बांबू घालू असं जे बोललास तू, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र ध्यान ठेवणार आहे. आणि मला हेच म्हणायचं आहे की ह्या गोष्टीचे कॉन्सिक्वेन्सेस कायदेशीर त्याचबरोबर डेमोक्रेटिकली फेस करावे लागतील. आता आपण म्हणाल की फ्रॉड काय आहे, तुम्हाला मला सांगायचं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने Jammu and Kashmir public service कमिशनच्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे की जो ऍक्ट असतो, ज्या प्रकारचा रिझर्वेशनचा ऍक्ट आहे आपल्याकडे, रिझर्वेशनचा ऍक्ट ज्या प्रकारे आहे त्या ऍक्टला डायल्यूट करण्याचे अधिकार तुम्हाला नाही आहेत. आणि म्हणून Maharashtra schedule caste, schedule tribe, denotified tribe, विमुक्त जाती, nomadic tribe, other backward classes, special backward कॅटेगरीचा जो कायदा आहे कास्ट सर्टिफिकेट ऍक्ट 2000, ह्या कायद्याला डायल्यूट करण्याचे अधिकार, ह्या कायद्याला निष्प्रभ करण्याचे अधिकार, ह्या कायद्याला म्हणजे काय म्हणतो त्याला आपण थांबवण्याचे अधिकार कोणत्या म्हणजे एक्झिक्युटिव्ह ऑर्डरनी तशा प्रकारचे अधिकार प्राप्त नाहीत. आणि म्हणून हे भारतीय संविधानासोबत जे आहे एक ऑफिस ऑर्डर काढून, संभ्रमित ऑफिस ऑर्डर काढून जे आहे लोकांमध्ये मत भिन्नता निर्माण होत आहे. आणि म्हणून कालची कृती ही भारतीय संविधानाच्या आर्टिकल 340 या कलमाला जे आहे, ज्या ह्या कलमाच्या स्पिरिटच्या विरुद्ध आहे.
कालचा शासनाचा GRची कृती ही त्यातून निर्माण झालेल्या रिझर्वेशन ऍक्टला निष्प्रभ करणारी आहे. कालच्या GRची कृती ही त्या रिझर्वेशन ऍक्ट 2000च्या व 2000च्या आधारे कास्ट सर्टिफिकेटच्या संदर्भातले रूल्स जे 2003 कॉन्टम्प्लेट झाले त्या रूलवर म्हणजे एक घाला आहे, त्या रूलला बेकायदेशीर ठरवण्याची प्रक्रिया आहे. त्याचबरोबर भारतीय संविधानातील आर्टिकल 340 ला म्हणजे एका प्रकारे सन्माननीय माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे हे मागास आयोग नाहीत, सन्माननीय माजी काय आपले माजी सन्माननीय माजी हे न्यायमूर्ती सन्माननीय शिंदे हे जे आहेत हे कोणत्याही प्रकारे मागास आयोग नव्हते आणि त्यामुळं त्यांना शिफारस करण्याचाच मुळात अधिकार नाही, त्यांना शिफारसच करण्याचा मुळात अधिकार नाही, कारण मागास आयोगच शिफारस करू शकते. आणि त्यामुळं संदीप शिंदे न्यायमूर्ती निवृत्त यांनी जे काही चालवलेलं आहे, कारण शासन निर्णयामध्ये त्यांच्या नावाचा उल्लेख आलाय, त्यांच्या शिफारसींचा उल्लेख आलाय, त्या आधारे जर रूल मध्ये चेंज केला जात असेल तर माननीय माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या validity and sanctity of appointing as a committee ही येणाऱ्या काळात चॅलेंज केली जाईल. त्यांची नियुक्तीच पॅरलल मेकॅनिझम तयार करण्यासाठी केलेली आहे, त्यांची नियुक्तीच स्वार्थाने बडबडीत होऊन केलेली आहे, कारण त्यांनी बिगर मागासवर्गीयांच्या बाबतीमध्ये सुनावणी घेण्याचा अधिकार किंवा समर्थनात किंवा विरोधात सुनावणी घेण्याचा अधिकार मागास आयोगाला आहे आणि अशा बेकायदेशीर समितीचा आधार घेत शासन निर्णय करून रूलमध्ये त्याच्या बाबतीमध्ये घडण करण्याची जी भाषा शासन निर्णयात केलेली आहे त्यामुळं ही सगळी कृती कायदेशीर दृष्ट्या, संविधानिक दृष्ट्या, सर्वोच्च न्यायालयाच्या जजमेंटच्या आधारे या तिन्ही गोष्टी लक्षात घेता कालचा शासन निर्णय एका अर्थाने अल्ट्रा व्हायरस आहे, फ्रॉड केलाय कॉन्स्टिट्यूशन सोबत, फ्रॉड केलाय कॉन्स्टिट्यूशन सोबत, फ्रॉड केलाय कॉन्स्टिट्यूशन सोबत. आणि ह्या सगळ्या गोष्टी सामान्य जनतेपर्यंत लक्षात आणून देण्यात येतील, सामान्यांपर्यंत पोहोचवण्यात येतील. आणि ह्याच्यामध्ये ज्या प्रकारे म्हणजे घडवून आणलं गेलं हे अत्यंत वेदनादायी आहे, वेगळं सांगण्याची गरज नाही. त्या पुढे जाऊन मला तुम्हाला सांगायचं आहे, जरांगेच्या ह्या शासन निर्णयाच्या माध्यमातून जरांगे स्वतःच्या स्वार्थासाठी मराठा समाजाची देखील त्यांनी फसवणूक केली, जे जयश्री पाटलांनी सांगितली. काल जो शासन निर्णय झाला 2 सप्टेंबर 2025 ला, तो शासन निर्णयाच्या आधारे एकही जात प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही, एकही जात प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही, एकही जात प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही. कारण जो आधार सांगितला अफिडेव्हिट देऊन करा, ते सेकंडरी इव्हिडन्स आहे, ते सेकंडरी इव्हिडन्स आहे, ते सेकंडरी इव्हिडन्स आहे. त्याच्यामुळे सेल्फ डिक्लेरेशनला काही अर्थ उरत नाही. कारण स्पष्ट आहे की जोपर्यंत तुम्ही त्या वर्गामध्ये मागास ठरत नाही तोपर्यंत त्या आधारे अशा प्रकारचं अफिडेव्हिट चालत नाही. अफिडेव्हिट फक्त जे चालण्याची जी प्रक्रिया आहे ती दाखल करण्यासाठी आहे, तुम्ही पुराव्यासाठी ती प्रक्रिया पूर्ण करू शकत नाही. जोपर्यंत पुख्ता सबूत, पुख्ता सबूत, पुख्ता सबूत तुम्ही देत नाहीत आणि पुख्ता सबूत नाहीत असं 2001, 2002, 2005 आणि जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या जजमेंटमध्ये कुणबी आणि मराठा हे वेगळे वेगळ्या जाती आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं माझे मराठा भाऊ जबरदस्तीनं मागासवर्गीय कुणबी म्हणून ठरू शकत नाहीत, हे मी पुन्हा एकदा सरकारला सांगत आहे. आजच्या कृष्ण विखे पाटील, तुम्ही ओबीसींना भटक्यांना ऐकलं का? ऐकलं का? तुम्ही मंत्री सुद्धा आहात, तुम्हाला नैसर्गिक न्याय कळत नाही का? की केवळ टेकन टू बी ग्रँटेड तुम्ही समजलं? माझ्या धनगर भावाला ऐकलं का तुम्ही? माझ्या वंजारी भावांना ऐकलं का? माझ्या माळी भावांना ऐकलं का? माझ्या साळी भावांना ऐकलं का तुम्ही? तुम्ही न ऐकता केलेली कारवाई, मला कोणत्या समाजाला हिनवायचं नाही, परंतु कालचा निर्णय पाटीलकी सारखा झाला. जुन्या काळातील प्री इंडिपेंडन्स संविधान अस्तित्वात येण्याच्या आधीच्या काळातील झाला, पाटीलकी सारखा झाला, पाटीलकी सारखा. आणि संविधानिक भारताच्या राज्यामध्ये पाटीलकी सारखे निर्णय चालत नाहीत, निर्णय हे संविधान आधारित पाहिजेत. आणि म्हणून राधाकृष्ण विखे पाटलांना मी आव्हान केलंय की त्यांनी स्वतःहून तो शासन निर्णय मागे घ्यावा. आणि जर करायचाच असेल ना राधाकृष्ण विखे पाटील, तुमच्या स्वतःच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये, तुमच्या स्वतःच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये माझ्या मराठा भावांच्या लेकरांना नोकऱ्या द्या आणि फुकटमध्ये तुम्हाला जे सीट्स उरतात त्या सीट्समध्ये त्यांना आरक्षण द्या गरीब मराठा भावांना माझ्या. कारण मोदीजींना EWS मध्ये गरिबांसाठी सवलती दिलेल्या आहेत, आरक्षण दिलेलं आहे. तुम्ही मन मोठं करा. पैसा काय, पैसा काय, पैसा काय, करोनामध्ये सगळे इथंच ठेवून गेले आहे. पैसा काय, पैसा काय, पैसा काय, करोनामध्ये सगळे इथेच ठेवून गेले आहे. हे सुद्धा तुम्हाला सुचवण्यासाठी आहे राधाकृष्ण विखे पाटील. मला सांगताना पुढे जाताना सांगायचंय, काही महत्वाच्या गोष्टी, सगळ्या सोयऱ्यांच्या निर्णय किंवा हैदराबाद गॅझेटची तत्काल अंमलबजावणी आणि आंदोलकांवर केसेस सप्टेंबर मागे घेणार. मी राधाकृष्ण विखे पाटील तुम्हाला चॅलेंज देतो, चॅलेंज, चॅलेंज. माँ कसम, मेरे माँ के दूध की कसम, माँ कसम, भारत के संविधान की कसम, पोलीसवाल्यांवर ज्या प्रकारे अंतरवाली सराटीमध्ये मारहाण झाली, रक्त पडलं, रक्ताचा थेंब पडला, एक पोलीस बॉईज म्हणून राधाकृष्ण विखे पाटील मी चॅलेंज देतो, तुम्ही पोलिसांना मारहाण झालेल्या केसेस मागे घेऊन दाखवा. देखते हैं किसमें कितना दम है, देखते हैं भारत के संविधान में ताकत है कि नहीं है, देखते हैं भारत के संविधान के अंदर न्याय है कि नहीं है. एक तरफ हम हैं और एक तरफ तुम हैं, ये भी देख लेते हैं. त्याच्यामुळं मी चॅलेंज देत आहे की केसेस मागे घेताना जर तुम्ही असा विचार केला पोलिसांवर हल्ल्याचा, त्या केसेस मागे घेतो सरसकट म्हणून, अरे छटाक वजनाला आहे की नाही, त्यांनीच वजन सांगितलं त्या जरंग्याचे, किती छटाक आहे ते माहित नाही आम्हाला, पण कुणीतरी येऊन बोलणार, काय गरज होती? न्यायिक दृष्ट्या तो तिथं बसूच शकत नव्हता, तरी सुद्धा त्याला गोंजारायची काय गरज होती? आमचा बघा किती हुशार आहे आमचा उदय सामंत. उदय सामंत होते का काल तिथं? किती अंतरावर होते? अंतर किती होतं तुम्ही सांगा पत्रकारांनो, तुमच्याकडूनच माहिती मिळते आम्हाला. एक मागे होते, पुढे नव्हते. बघा आमचे उदय सामंत, त्यांना लक्षात आलं लोक प्रश्न विचारतात, पण राधाकृष्ण विखे पाटील आणि मराठा लीडरशिप घेरल उद्या. शिंदे साहेब जा म्हणले, उदय सामंत आले असतील. सांगायचं तात्पर्य की ज्या गोष्टी कायदेशीर असतात तेव्हा माणसं पुढे येतात, जेव्हा कायदेशीर वाटत नाहीत तेव्हा माणसं मागे जातात. उदय सामंतांनी ती भूमिका मागे उभं राहून ती दाखवून दिलेली आहे की कुणबी मराठा, मराठा कुणबी एक नाही आणि ओबीसींचं हिसकाटलं जाऊ शकत नाही. उदय सामंतांना त्याची जाण असावी. त्याच्यामुळं मला उदय सामंतांच्या सारखीच परिस्थिती इतरांची, मराठा इतरांची असावी असं मला खूप मोठा शंका नाही, मला खात्री आहे, डंके की चोट पे खात्री आहे. दुसरी गोष्ट मला.